गोळी स्टार्ट करूया का, तुम्हाला वजन कमी करायचंय. मग मी हा निर्णय घेतला सर आणि या कम्युनिटीला जॉईन झाले. सर, इतका माझा अमेझिंग रिझल्ट आहे की सर, मला म्हणजे एक तास जरी तुम्ही दिला तरी म्हणजे सांगायला कमी पडेल, इतका छान रिझल्ट या कम्युनिटीमधून मला मिळालाय सर. माझी स्किन पूर्ण डल झालती सर.
मैम, जैसे कि हम बात कर रहे थे ना कि क्या बेनिफिट आपको मिल रहे हैं अभी, जैसे कि हम बात करें, आपने बताया यहाँ पे तकलीफ बहुत सारा ज्यादा थी, जैसे बॅक पेन था, वजन ज्यादा था आपका, है ना?
हा.
तो वजन तो कम हो गया, लेकिन अभी जो परेशानी पहले थी और अभी कैसे है, परेशानी अभी कम हो गई?
खूप म्हणजे खूप तक्रारी माझ्या कमी झाल्यात सर. जसं की मला पित्ताचा त्रास होता, तुम्हाला सांगितलं त्याचप्रमाणे स्किन माझी पूर्ण डल झालती सर. मला चिकनगुनिया झालता, मला थायरॉईड पण होता सर. आणि ह्या सगळ्या तक्रारी माझ्या नील झाल्यात सर आता. आणि डॉक्टरांच्या सल्ल्याने मी परवा बीपी चेक करून आले सर. माझा 180 वगैरे बीपी असायचा, म्हणजे ज्या वेळेला मी चेक केलता त्यावेळेला. मग तो आता माझा 130 आणि 90 वरती आलाय. 100+ होता सर माझा तो बीपी, जो खालचा असतो तो, आणि वरचा असतो तो 180 होता, तो 130 वरती आलाय सर आता. त्यामुळे मला इतका आनंद झालाय ना सर की म्हणजे असं वाटतं की आता आपण म्हणजे भरपूर आयुष्य, म्हणजे पूर्वी वाटत नव्हतं की आपल्या, आणि सर आमच्या घरी मुळात माझे वडील आणि माझे दोन चुलते म्हणजे शुगरनेच एक्सपायर झाले सर. म्हणजे असं वाटत होतं की बाबा आता आपल्याला हेल्थ चॅलेंजेस चालू झाल्यात, म्हणजे आता पुढे आपलं काही खरं नाही ह्याच्यामध्ये. आणि त्याच वेळेला सर मला नेमकी कम्युनिटी मिळाली आणि इतके अमेझिंग असे कोच आहेत तिथं आणि इतकी म्हणजे जे इतका छान गायडन्स देतात आणि त्यामुळे आम्ही ह्या सगळे हेल्थ चॅलेंजेस दूर करू शकलोय सर. आमच्या खाण्यापिण्याच्या माझ्या पूर्ण चुकीच्या सवयी होत्या सर, भरपूर चुकीच्या सवयी होत्या. मी खूप ट्राय केली होती.
Thank you ma'am, और भी लोगों से बात करनी है तो हम यहाँ पे रुकते हैं। बहुत बेहतरीन मैम, तो इनके लिए हम सब लोग हार्ट शेयर कर सकते हैं क्योंकि इनके बहुत सारे हेल्थ इश्यूज कम हो गए, जैसे बात करी उन्होंने कि ऍसिडिटी का प्रॉब्लम था वो कम हो गया है, थायरॉईड का प्रॉब्लम वो नॉर्मल हो गया, ब्लड प्रेशर का प्रॉब्लम नॉर्मल हो गया है, बहुत सारे हेल्थ इश्यूज उनके नॉर्मल हो गए। जैसे कि ये फैमिली के साथ जुड़े, खान पान में बदलाव लाए। उन्होंने एक बात करी कि खान पान में बदलाव लाए उन्होंने, जैसे बताया जाता है उस तरीके से फॉलो किया और अच्छे परिणाम दिखाई दे।